कोरोना पॉझिटिव्ह रुग्णाची आत्महत्या. उपजिल्हा रुग्णालय पुसदमध्ये घडलेल्या घटनेने खळबळ. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे कोरोना सेंटरमध्ये एका रुग्णाने आत्महत्या केली आहे. यामुळे एका खळबळ उडाली आहे. महागाव तालुक्यातील गुंज येथील रहिवासी पंचावन्न वर्षीय बळीराम मोतीराम राठोड असे मृतकाचे नाव आहे. बळीराम हे कोरोना पॉझिटिव्ह असल्याने त्यास पुसद येथील एका खाजगी दवाखान्यामध्ये अठ्ठावीस मे रोजी भरती करण्यात आले होते. मात्र खाजगी दवाखान्यातील खर्च परवडत नसल्याने रुग्णाचे नातेवाईक यांनी बळीराम राठोड यास उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे तीस मे रोजी भरती करण्यात आले होते. उपचारानंतर तब्येतीत सुधारणा सुद्धा झाली होती. त्यानुसार त्यास एक दोन दिवसात सुद्धा सुट्टी होणार होती. मात्र दरम्यान काल रात्री बळीराम राठोड यांनी प्रसाधनगृहातील खिडकीच्या लोखंडी गजाला आपल्या शेल्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही बाब डॉक्टरांच्या राऊंड दरम्यान उघडकीस आली. घटनेची माहिती पोलिसांना देताच घटनास्थळी तात्काळ पोलीस हजर झाले. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. बळीराम मोतीराम राठोड यांचे पश्चात पत्नी, विवाहित तीन मुले व एक मुलगी असा अपार परिवार आहे. पुसद पोलीस अधिक तपास करीत आहेत.
अ, रात्री सुमारे एक ते दीड अ, वाजेच्या सुमारास डी सी एस सी पुसद मधील करोना वॉर्डमध्ये एक अ, करोना पॉझिटिव्ह व्यक्तीने बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बातमी आम्हाला अ, अ, हॉस्पिटलच्या प्रशासनाकडून एम एसकडून मिळाली. त्यानुसार अ, त्यानंतर अ, सदर हा व्यक्ती हा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुरुवातीला ॲडमिट होता आणि मागील तीस तारखेपासून तो डी सी एस सी पुसद अ, शासकीय कोरोना वार्डामध्ये ॲडमिट होता. अ, मृत्यूची नोंद घेण्यात आलेली आहे आणि अ, पोलिसांद्वारे पंचनामा केलेला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.